प्रकरण एकोणतिसावे. लाल गुलाब की पांढरा गुलाब. मॅक्स प्लँक आणि वॉल्टर नर्स्ट ही फिजिक्सच्या क्षेत्रातली वयानं आणि अनुभवानं ज्येष्ठ मंडळी होती. पण अवघ्या 36 वर्षाचा तरुण शास्त्रज्ञ AlbertEinstein याला भेटायला बर्लिनहन ही दोघं आज स्वतः झ्युरिकला आली होती आणि आता युरिक स्टेशनच्या फलाटावर अस्वस्थपणे येरझाऱ्या घालत थांबली होती. दोघांनीही सकाळीच ETHच्या आवारात त्याची भेट घेतली होती. आईन्स्टाईननं पुढच्या संशोधनासाठी बर्लिनला यावं अशी प्लँकची आणि बर्लिनमधल्या त्याच्या सहकाऱ्यांची तीव्र इच्छा होती. त्यासाठी ते बरेच दिवस त्याची मनधरणी करत होते. यावेळी प्लँकनं एक नाही, दोन नाही, तब्बल 3 खणखणीत ऑफर्स त्याच्यासमोर ठेवल्या होत्या. बर्लिन विद्यापीठामध्ये आईन्स्टाईनला प्राध्यापकपद तर मिळणार होतंच, शिवाय त्याचबरोबर नव्यानं सुरू होणाऱ्या कॅझर विल्यम इन्स्टिट्यूट ऑफ फिजिक्सचं संचालकपदही त्याला दिलं जाणार होतं. इतकंच नाही तर अत्यंत प्रतिष्ठेचं असणारं प्रशियन अकॅडमी ऑफ Science चं मानाचं सदस्यत्वसुद्धा त्याला मिळणार होतं. इतक्या लहान वयात असा सन्मान क्वचितच कुणा शास्त्रज्ञाला मिळाला असावा. आईन्स्टाईन या तिहेरी ऑफरला नाही म्हणूच शकणार नाही अशी या दोघांनाही खात्रीच होती. पण त्यांना लगेच होकार मिळाला नाही. थोडा वेळ थांबून आईन्स्टाईन म्हणाला, असं करा मंडळी, तुम्ही जरा आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळं पाहून या. मी तुम्हाला संध्याकाळी झ्युरिक स्टेशनवर भेटतो. तेव्हा माझ्या हातात लाल फुलं असतील तर माझा होकार आहे असं समजा आणि पांढरी फुलं असतील तर तो मात्र माझा नकार असेल. आपल्या दोन पाहुण्यांना असं फेरफटक्याला पाठवून आईन्स्टाईन स्वतःही युरिकमधल्या त्याच्या प्रिय रस्त्यांनी पायपीट करत निघाला. उलटसुलट विचारांचं काहूर त्याच्या मनात माजलं होतं. जवळजवळ 20 वर्षांपूर्वी त्यानं आपला मायदेश सोडला. तेव्हा या भूमीवर पुन्हा पाऊल टाकायचं नाही असं त्यानं ठरवलं होतं. आत्मप्रौढीत रमलेल्या त्या देशाबद्दलची अढी त्याच्या मनात कायम होती. पण बर्लिन म्हणजे फिजिक्सच्या अभ्यासासाठी आदर्श ठिकाण होतं. बर्लिन विद्यापीठाला मोठा इतिहास होता. एकाहून एक सरस संशोधक तिथे कार्यरत होते. महत्त्वाच्या विषयांवरची संशोधनं तिथे चालत. या वातावरणाची आईन्स्टाईनला ओढ वाटली. त्याच्या पगारात तर मोठी वाढ होणारच होती. शिवाय त्याला तिथे शिकवण्याची सक्तीही केली जाणार नव्हती. त्याला वेळ असेल, सवड असेल तेव्हा त्यानं शिकवावं, एरवी संशोधनात खुशाल बुडून जावं अशी ही संधी होती. त्याच्या ताकदीच्या संशोधकाला या गोष्टींचा नक्कीच फायदा झाला असता. एकूण गोळाबेरीज करून आईन्स्टाईननं आपला निर्णय घेतला. जवळच्याच दुकानातून लाल गुलाबांचा एक गुच्छ विकत घेऊन तो स्टेशनकडे निघाला. दुरून आईन्स्टाईनची आकृती नजरेस पडताच प्लँक यांचा श्वास नकळत रोखला गेला. पण त्याच्या हातांतला गुच्छ पाहून त्यांनी हुश्श केलं. प्रशियन सोसायटीच्या सदस्यत्वाबरोबर त्याला जर्मनीचं नागरिकत्वही पुन्हा एकदा घ्यावं लागणार होतं. त्यासाठी आपल्याला तहा स्विस नागरिकत्व सोडावं लागू नये एवढी अट मात्र आईन्स्टाईननं त्यांना घातली. ती मान्य करून प्लँक आणि नर्स्ट यांनी निश्चिंत मनानं बर्लिनची ट्रेन पकडली.